हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहे स्पेशल असं नाश्त्याला. कसं दररोज दररोज उपमा, नाश्ता, शिरा, पोहे खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यासाठी म्हणून म्हटलं मी स्पेशल आज काहीतरी करायचं. हे बघा, चुरमुरे घेतले मी अर्धा किलो. अर्धा किलो चुरमुऱ्याचं आज सुशीला बनवूया. ते कसं बनवायचं ते बघूया आणि त्याला काय काय साहित्य लागतंय. हे बघा, हे हिरवी मिरची 4 कट करून घेतले मी. एक मोठा साईजचा कांदा होता ते कट करून घेतले आणि 2 लहान साईजचे टोमॅटो कट केले आणि कोथिंबीर कट करून घेतले. आता चला तर ह्याला आपण धुवून घेऊया, चांगलं पाण्यातून काढून घेऊ. हे बघा, मी मगाशी दाखवले तुम्हाला, भरून होतं हे पातेलं. कसं आहे, हे चुरमुरे पोह्यासारखे नसते, ती पोकळ असते. तर पाण्यात भिजवलं ना हो का असं हे कमी होते, तितके कमी झाले. हे साधारणतः अर्धा किलो होते. म्हणजे हे बघा, तेल टाकून घेऊया. कढई गरम झाले, तेल टाकून घेते मी. तेल कसं जरा जास्त टाकलं ना कांदा तळायला चांगलं होतं. आता तेल गरम झालं, आपण मोहरी टाकून घेऊया लगेच. मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकून घेऊया. कसं झटपट व्हायचा नाश्ता आहे, वेळ लागत नाही काय नाही. सकाळ सकाळच्या घाई गडबडीत असताना तेव्हा लवकर लवकर बनायचा नाश्ता हे. हे बघा, जिरे टाकून घेते, ही मिरची पण टाकून घेते. कसं मिरची तुमच्या घरी लहान मुलं बिलं असले तर ना तिखट कमी टाकत जावा. मी 3 मिरच्या चिरून घेतले. त्याला चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. त्याला मस्त व्यवस्थित परतलं ना कांदा कच्चा नाही राहत, चवीला चांगलं लागतं, खमंग लागते आपला सुशेला चुरमुऱ्याचा. ह्याला कसं कोण चुरमुरे म्हणतं, कोण मुरमुरे म्हणते. आमच्याकडे चुरमुरे म्हणतात ह्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून मला सांगा. कसं घाई गडबडीत व्हायचा नाश्ता आहे पटकन. कसं कांदा जास्ती असला ना दाताखाली आपल्याला खायला चांगलं लागतं, जास्तीच कांदा टाकायचा थोडंसं अशा नाश्त्याला. हे बघा, आता मी टोमॅटो चिरून घेतला, टोमॅटो पण टाकून घेते त्याच्यासोबतच. आपलं टोमॅटो पण परतलं जातं त्याच्याबरोबर, मस्त परतून घ्यायचं. पोह्याला नाही घालत टोमॅटो, ह्या चुरमुरीच्या सुशेलाला टोमॅटो घातला ना ह्याला चव चांगली येते, खायला भन्नाट असं भारी लागतं चुरमुरीचा सुशेला. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया अर्धा चमचा. आपल्याला जास्ती पिवळं करायचं नाही. आणि मीठ पण टाकूया चवीपुरतं याच्यामध्ये.
ह्याला आता एकत्र मिक्स करून घेऊया. हे बघा, आता हे आपले चुरमुरे टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. सुशीला ना लई भारी लागतं खायला, एकच नंबर लागतं चव. आमच्या घरी सारखं सारखं हे पोहे बिहे खायला कंटाळतात. पोह्यांना ॲसिडिटी होते, गॅस धरते, म्हणून हे सारखं चुरमुरीचं सुशीला मागतं आमच्या घरी. ह्या शेंगदाण्याचं कूट पण ह्याच्यातच टाकून घ्यायचं. पोह्याला कसं शेंगदाणे अख्खे घालतात, ह्याला अख्खे शेंगदाणे नाही घालायचं. ह्याला थोडंसं जाडसर वाटून घेतलेला कूट घालायचं, ह्याला फिरवून घ्यायचं. हे बघा, आता चांगलं आपलं मस्त परतून झालंय. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकच नंबर कलर किती भारी आलाय. आमच्या घरी लहानांपासून मोठ्यांना हे आवडतं, आवडीनं खातात एकदम. खायला चवीला भारी लागतं टेस्ट. ह्याला एक 5 मिनटं ठेवून घेऊया, मग बंद करू आपण गॅस. ह्याच्यात ना तुम्ही फुटाणे पण असलं तर टाकून घेऊ शकता, जाडसर वाटून. डाळवं म्हणतात ते, भाजलेली डाळ भेटते दुकानामध्ये, ते सुद्धा टाकून घेतलं तर चालतंय. ते पण टाकू शकतात ह्याच्यामध्ये. खायला एकच नंबर लागतं डाळव्यानं बी. असं मस्त असा झाला आपला सुशा. आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया ह्याच्यावर. आता गॅस बंद करून घेते. चला, आता खाण्यासाठी तयार आहे आपला सुशला. आणि ह्या सुशलाची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. धन्यवाद. हे बघा, मस्त एकच नंबर झालाय आपला सुशला. आपण घेऊया ताटामध्ये. हे बघा, मी लिंबू ठेवलाय. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. दही, लिंबू, ह्याच्यावरती थोडासा बारीक शेव टाकला ना, एकदम एकच नंबर लागतं. भारी हॉटेलची चव खायला, हॉटेलची चव विसरून जाल अशी ही रेसिपी आहे पोह्याची. पोहे म्हणण्यापेक्षा सुशेला, चुरमुरीच्या सुशेला, सॉरी. चला तर मग आपण खायला जाऊया. हे बघा, लई भारी झाले.